Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन 8 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. हा प्रकल्प परिसरासाठी गेम चेंजर ठरणार आहे. विमानतळामध्ये एज्युकेशन, एरो, मेडिकल आणि स्पोर्ट सिटी यांसारखे मोठे प्रकल्प येणार असून पूर्ण क्षमतेनं काम सुरू झाल्यानंतर जवळपास 1 लाख रोजगार निर्माण होणार असल्याची माहिती सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी दिली आहे. या विमानतळानंतर या परिसरात विकासात्मक बदल होणार आहेत, हे आपण पाहणार आहोत. तसंच विमानतळ आतून कसं दिसतं याची एक झलक छायाचित्रातून पाहणार आहोत. मुंबई महानगर प्रदेशाच्या मध्यभागी आणि आसपासच्या शहरी स्थानिक संस्थांशी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेलं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ विद्यमान छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील गर्दी कमी करेल. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ केवळ मुंबई महानगर प्रदेशातील प्रवासी आणि मालवाहतुकीची मागणी पूर्ण करण्यास मदत करेल असं नाही, तर मुंबई, नवी मुंबई आणि उर्वरित मुंबई महानगर प्रदेशातील लोकांसाठी प्रादेशिक आर्थिक वाढ, व्यवसायाच्या संधी, रोजगार आणि सुरळीत प्रवास अनुभवायला चालना देईल. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सिडको आणि मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेड यांनी स्थापन केलेली विशेष कंपनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेड याद्वारे सार्वजनिक खासगी भागीदारी अंतर्गत विकसित केलं जात आहे. या कंपनीमध्ये अदानी विमानतळ होल्डिंग्स मुख्य प्रवर्तक आहेत. मुंबई महानगर प्रदेशासाठी दुसरं आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून पहिल्या टप्प्यात 19,647 कोटी खर्चून बांधलेलं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई विमानतळावरील गर्दी कमी करण्यासाठी आणि मुंबईला जागतिक बहुविमानतळ प्रणालीच्या श्रेणीत आणण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळासोबत काम करेल, ज्यामुळे वार्षिक 150 दशलक्षपर्यंत सर्व एकत्रित प्रवासी क्षमता असलेली विमान वाहतूक हे केंद्र तयार होईल आणि मुंबईला आर्थिक पॉवर हाऊसमध्ये रूपांतरित करेल. रोजगार निर्मिती ही नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची एक प्रमुख विशेषता आहे. या प्रकल्पामुळे बांधकामादरम्यान हजारो रोजगार निर्माण झालेत. त्यामुळे लाखो प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार संधी निर्माण होतील. विशेषतः raigad, ठाणे, कोकण आणि संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणांना याचा फायदा होईल अशी अपेक्षा आहे. केवळ 1160 हेक्टर क्षेत्रफळ असलेलं हे विमानतळ जगातील सर्वात कार्यक्षम विमानतळापैकी एक म्हणून डिझाईन केलेलं आहे. या विमानतळावरून दरवर्षी 90 दशलक्ष प्रवासी आणि 3.25 दशलक्ष टन माल वाहून नेला जाईल. पहिल्या टप्प्यातील सुविधा अनुक्रमे 20 MPPL आणि 0.5 दशलक्ष मेट्रिक टन माल वाहून नेण्याची क्षमता प्रदान करतात. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये दरवर्षी 3.25 दशलक्ष मेट्रिक टनांपेक्षा जास्त माल वाहून नेण्याची क्षमता असलेली जागतिक दर्जाची हवाई माल वाहून नेण्याची सुविधा देखील समाविष्ट आहे. पायाभूत सुविधांमध्ये 3700 मीटर लांबीचे दोन समांतर कोड 4F धावपट्ट्या आहेत, ज्यांना वाढीव कार्यक्षमतेसाठी दुहेरी समांतर टॅक्सीवे आणि जलद एक्झिट टॅक्सीवेद्वारे जोडलं गेलंय. पहिल्या टप्प्यात दक्षिण रनवे कार्यान्वित होणार आहे.
भारतातील पहिले खऱ्या अर्थानं बहुमॉडेल विमानतळ. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ राष्ट्रीय महामार्ग, मुख्य शहरी रस्ते, उपनगरीय रेल्वे, मेट्रो आणि अगदी भविष्यासाठी तयार जलवाहतुकीद्वारे अखंडपणे जोडलेला आहे. हे विमानतळ जलवाहतुकीद्वारे जोडलेलं पहिलं विमानतळ असेल. हे विमानतळ mumbai महानगर प्रदेशाच्या प्रत्येक कोपऱ्याशी जोडण्यासाठी एक अखंड मल्टी मॉडेल ट्रान्सपोर्ट नेटवर्क विकसित केलं जात आहे. अटल सेतूसारखे महत्त्वाचे प्रकल्प, उलवे कोस्टल रोड आणि प्रस्तावित ठाणे नवी मुंबई विमानतळ उन्नत मार्ग, जलद, सिग्नल मुक्त रस्ते कनेक्टिव्हिटी प्रदान करतील. तर मेट्रो लाईन 8 2031 पर्यंत नवी मुंबई मेट्रो विस्तारांच्या मदतीनं नवी मुंबई आणि mumbai विमानतळाला आणि मुंबईशी थेट जोडेल. उपनगरीय रेल्वे तारघर आणि खांदेश्वर स्थानकांद्वारे सुनिश्चित केली जाईल. या व्यतिरिक्त प्रस्तावित Mumbai Hyderabad high speed rail corridor विमानतळाच्या पूर्वेकडील परिघातून जाईल, ज्यामध्ये देशाच्या विविध प्रदेशांमध्ये आणि तिथून हायस्पीड प्रवेश सुनिश्चित करण्यासाठी एक भूमिगत स्टेशनची योजना आहे, ज्यामुळे प्रादेशिक कनेक्टिव्हिटी आणखी मजबूत होईल. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळातील अद्वितीय वैशिष्ट्य ऑटोमेटेड पीपल मूवर प्रणाली. सुरळीत आंतर टर्मिनल हस्तांतरणासाठी चारही प्रवासी टर्मिनल्सला जोडण्याची योजना आखली आहे. तसंच शहराच्या बाजूच्या पायाभूत सुविधांना जोडणारा लँडसाईड APM देखील आहे. विमानतळावर शाश्वत विमान इंधनसाठी समर्पित साठवणूक, अंदाजे 47 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती आणि शहरातील सार्वजनिक कनेक्टिव्हिटीसाठी EV बस सेवा असतील. हे विमानतळ क्युरेटेड डिजिटल आणि भौतिक कला प्रणालीद्वारे महाराष्ट्र आणि भारताच्या सांस्कृतिक परंपरेचं प्रदर्शन देखील करेल. तर अनुकूल भविष्यासाठी तयार तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यानं digital retail, duty free shopping, baggage handling आणि लाऊंज चेक इन अखंड प्रवेश सुनिश्चित होईल. पहिल्या टप्प्यात नवी मुंबई विमानतळ 29 contact aircraft stand, 13 remote commercial stand, 7 cargo stand आणि 38 जनरल एव्हिएशन स्टँडसह काम करेल, ज्यावर 15 GA hangers असतील. तसंच 1500 कार, 20 बस आणि 20 ट्रकसाठी पार्किंग सुविधा असेल. अतिमहत्वाची व्यक्ती आणि खासगी विमान वाहतुकीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अंतिम टप्प्यात जवळजवळ 100 GA विमान स्टँड असलेलं एक पूर्ण विकसित GA terminal बांधण्याची योजना आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे संचालन तयारी. नागरी विमान वाहतूक महासंचालकांनी 30 सप्टेंबर 2025 रोजी NMIA aerodrome परवाना मंजूर केलाय, जो ऑपरेशन सुरू होण्यापूर्वी एक महत्त्वाचा टप्पा आहे. डिसेंबर 2025 मध्ये देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय उड्डाण ऑपरेशन सुरू होण्याची अपेक्षा असल्यानं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ भारताच्या प्रगती, आधुनिकता आणि भविष्यासाठी तयार असलेल्या विमान वाहतूक वाढीचं प्रतीक म्हणून हवाई प्रवास आणि पायाभूत सुविधांच्या मानकांची पुनर्परिभाषा करण्यास सज्ज आहे. 2047 पर्यंत विकसित भारताकडे देशाच्या वाटचालीला बळकटी देण्याच्या दिशेनं आपण आणखी एक पाऊल पुढे टाकत आहोत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.